गोदुताई वीडी घरकुल येथील विविध समस्यांसाठी, जसे की रोड, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज, कचरा अशा विविध मागण्यांसाठी गोदुताई गृहनिर्माण संस्थेचे संचालक इन्चार्ज व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर यांच्या उपस्थितीत खासदार प्रणिती शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून लवकरात लवकर हे काम करून घेण्याचे आश्वासन संबंधित लोकांना देण्यात आले. यावेळी गोदुताई गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून खासदार शिंदे यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.